दक्षिण सोलापूर तालुक्यात शेतकरी बांधवांनी वेळ अमावस्या पारंपरिक पद्धतीने साजरी केली.
दक्षिण सोलापूर तालुक्यात वेळ अमावस्या पारंपरिक पद्धतीनं साजरी करण्यात आली. वेळ अमावस्यानिमित्त शेतकरी बांधव आपल्या शेतातील पांडवपूजा, लक्ष्मीपूजा करून दैवतांना भाज्यांच्या मिश्रणापासून तयार करण्यात आलेली भाजी आणि बाजरीच्या व ज्वारीच्या पिठापासून बनवण्यात आलेल्या उंड्यांचा प्रसाद दाखवण्यात आला. यानंतर छज्जी रोटी चवळी काही चांग भलं असं म्हणत शेतातील पिकांमध्ये फेर धरण्यात आला. पिकांवर पोळी आणि आंबिलाचा प्रसाद म्हणून शिडकाव करण्यात आला. यानंतर सामूहिक वनभोजन करण्यात आलं. वनभोजनासाठी शेतकरी बांधवांनी आपल्या आप्तस्वकीय मित्रमंडळींना बोलवलं होतं. त्यामुळं ग्रामीण भागामध्ये शेत शिवार माणसांच्या गर्दीनं फुलून गेलं होतं.